उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, सर्व जमलेले समर्थ सेवेकरी आणि भाविक, राज्याच्या देशाच्या सीमारेषा ओलांडून आज दरबारचा महत्त्वाचा उत्सव गुरुप्रतिपदा, तसे दरबारचे 12 उत्सव आहेत आणि या माघ महिन्यात हा उत्सव आपण अनादिकालापासून म्हणजेच स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादाचे गुरु नारायणदासजी पिठले महाराजांनी ही परंपरा सुरू केली. आज शेकडो वर्षाच्या या परंपरेमध्ये त्रिकाल होणाऱ्या आरत्या असतील, दरबारचे 12 उत्सव असतील, याचं एक नेटकेपण गृहस्थाश्रमी लोकांपर्यंत, तमाम मानवजातीपर्यंत ते योग्य पद्धतीत पोचलं जावं आणि हे स्वामींचं कार्य साता समुद्रापलीकडे मानवजातीपर्यंत ते बहुभाषिकांपर्यंत पोचलं जावं, हा सद्गुरूंचा, पिठले महाराजांचा आणि परमपूज्य दादांचा उद्देश होता. म्हणून कार्यानं आता खूप वेग वाढवलेला आहे. साता समुद्रापलीकडे या कार्याला खूप मागणी आहे आणि मागणीचं कारण एवढंच आहे की स्वामींची सेवा केल्यावर येणारी अनुभूती, येणारी ऊर्जा काही औरच आहे. एवढंच नाही, जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, वैयक्तिक, कौटुंबिक, मानसिक, शारीरिक सर्व प्रकारच्या ज्या काही व्याधी आहेत, दुःख आहेत, या सेवेनं ते निवारण होतं. म्हणून खरं तर कलियुगाचे चालक, पालक आणि मालक स्वतःच स्वामी महाराज आहेत. म्हणून आपण या विश्वातले सारे 33 कोटी असणारे देव स्वामींच्याच अंतःकरणात बघावेत. सर्व देवम नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. स्वामींना जर तुम्ही नमस्कार केला, मुजरा केला, विश्वातल्या तमाम देवदेवतेंना तो नमस्कार पोचतो असं म्हणायला बिलकुल अतिशयोक्ती नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण सेवेकरी व्हा.
बऱ्याच जणांना सेवेकरी व्हावंसं वाटतं. सेवेकरी होताना या प्रणालीचं अनन्यसाधारण महत्त्व आपण जपावं. रोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय क्रमशः वाचावेत. 11 माळा श्री स्वामी समर्थ जप रोज नित्यानं करावा. रोज पंचमहायज्ञ करावेत. गाईला घासभर अन्न द्यावं, त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. कावळ्याला घासभर अन्न द्यावं स्वयंपाक झाल्यावर, त्याला पितृयज्ञ म्हणतात. दिवसभरात सत्पात्री किंवा चांगल्या व्यक्तीला अन्नदान करावं, त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. आणि अग्नीला थोडंसं तूप टाकणं, रद्दी पेपरला बोट लावून अग्नीला तूप मिळालं, देवयज्ञ झाला. आणि पाचवं, 2 बोटात मावलेली साखर कोपऱ्यात मुंग्यांना घालणं, त्याला भूतयज्ञ म्हणतात. इथे बसलेल्या ज्या भगिनी पुरुष प्रतिनिधी आहेत, जे रोज स्वामींच्या सेवेमध्ये पंचमहायज्ञ करतात, कृपया त्यांनी हातवरती करावे. धन्यवाद. परंतु जे हातवरती नाही त्यांना जर आपण सांगितलं तर त्यांनाही या पंचमहायज्ञाचं असामान्य फलित ताबडतोब मिळेल. कारण मनुष्य जन्माला येताना तो अनेक ऋणं घेऊन आलेला आहे. मनुष्य ऋण, पितृ ऋण, भूत ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, अशी सुमारे 72 ऋणं आहेत. आणि या सर्व ऋणातून ऋणमुक्त जीवन आणि चिंतामुक्त जीवन जगायचं असेल, स्वामींशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून आपण या कलियुगात, या कलियुगाचं प्रधान दैवत भगवान स्वामी महाराज आहेत, म्हणून आपण त्यांचेच पाय धरावेत हे कळकळीचं सांगणं आहे. आणि हे स्वामींचे पाय आपापल्या घरात, आपल्या गावात, आपल्या केंद्रात ती ऊर्जा आपणाला मिळावी म्हणून या कार्याचा भार खूप वाढलेला आहे. राज्यात, देशात आणि देशाबाहेर खूप मागणी आहे की आमच्याही गावी स्वामींचं केंद्र व्हावं, जरूर, परंतु त्याआधी स्वामींची कार्यप्रणाली, कार्याचं महत्त्व, कार्याचे ज्या काही पद्धती आहेत ती आपण कृपया समजून सांगणाऱ्या प्रतिनिधींची जरूर आहे. त्याला ग्राम अभियान म्हणतात.
आणि हे ग्राम अभियान विशेषतः मोठ्या प्रमाणात त्याला खूप मागणी आहे. आणि इथे बसलेल्या अनेक भगिनी विदर्भ, वाशिम या बहुविध जिल्ह्यातून आलेल्या आहेत आणि त्यांचा नंबर खरं तर ग्राम अभियानात खूप अग्रेसर आहे. आणि पती पत्नी जाऊन त्या त्या गावी सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान करताना भगिनी भगिनींना मार्गदर्शन करतात, पुरुष पुरुषांना करतात. त्यामुळं उभयतांवर ही स्वामी कार्याची असामान्य जिम्मेदारी सामान्य माणसं पार पाडू शकतात, हे त्यातलं मौलिक आहे. म्हणून आपणाला कळकळीचं सांगणं आहे की आपण यात कृपया कुठलाही संकोच मनात ठेवू नका. संकोच हा माणसाचा शत्रू आहे, म्हणून या संकोचाला आपण थारा न देता स्वामींनी कार्यकालात कुठलाही संकोचमुक्त जीवन सेवेकऱ्यांना जगायला शिकवताना जाती पाती पुछे नाही कोई, ते जातपात मानत नव्हते. म्हणून त्यांनी श्रीगोंद्याला शेख मोहम्मद साहेबांचं गुरुपद घेऊन तिथे आजही आपले सारे हिंदू लोक जातात आणि भजतात आणि त्यांना त्याची अनुभूती येते. विदर्भामध्ये गुलाब maharaj असतील, ताजुद्दीन maharaj असतील, तदनंतर आमचे गाडगे बाबा असतील, तुकडोजी असतील, शिर्डीचे साईबाबा असतील, शेगावचे गजानन maharaj असतील, पुण्याचे जंगली maharaj असतील, शंकर maharaj असतील, अशी कितीतरी नावं आहेत. स्वामींनी त्या काळात सुमारे 10,000 संतांची गुरुपदं घेतली आणि विस्कटलेली ही संस्कृती, कारण या देशावर 700 वर्ष यवनी सत्ता, तदनंतर 150 वर्ष इंग्रज सत्ता होती आणि त्यांचा एकच चंग होता की ही संस्कृती नष्ट करायची. परंतु तसं काही झालं नाही. यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, भारताला, संस्कृतीला आणि सज्जनांना वाचवण्यासाठी भगवंताला युगायुगात अवतार घ्यावे लागतात. म्हणून स्वामींनी 1049 साल प्रगटलं आणि धरणी दुभंगून ते अवतीर्ण झाले. यदा यदा धर्मस्य, धर्माला देशाला वाचवण्यासाठी त्यांना हा अवतार घ्यावा लागला. म्हणून न कळत ग्राम अभियानात आणि स्वामींच्या कार्यात भाग घेणारे जे सेवेकरी आहेत, जे प्रतिनिधी आहेत, ते धर्माचं आणि देशाचं काम करणारे आहेत. यात संकोच मांडण्याचं कारण नाही. म्हणून आपणाला देशाचं धर्माचं काम करताना आगामी सुद्धा पुढे बरंच काही 4-5 वर्ष वाढवून ठेवलेलं आहे. तुम्ही रोज वृत्तपत्र, वृत्तवाहिन्या वाचता.
जगामध्ये अशांती सीमेवर गेलेली आहे, टोकावर गेलेली आहे. केव्हा तो भडका उडेल सांगता येत नाही. कदाचित तिसरं महायुद्ध, त्याचे ढग जमा झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात भूकंप, सुनामी, हानिकारक या सगळ्या घटना उंबरठ्यावर उभ्या आहेत. आणि ह्या वाचवण्यासाठी आपण स्वामींच्या सेवेकऱ्यांनी स्वामींना साकडं घालत आहेत की या देशाचं संरक्षण करणाऱ्या ज्या देवता आहेत त्यांची सेवा आपण सामुदायिकरित्या घडवून आणावी. म्हणून आपण काही दशकापूर्वी 100 कोटी पाठ दुर्गा सप्तशती, 100 कोटी पाठ श्री स्वामी चरित्र सारामृत, 100 कोटी पाठ रुद्र उणीपुरी एवढ्या वर्षामध्ये आपण 92 कोटी पाठ सप्तशती स्वामी चरित्र आणि रुद्रपाठापर्यंत आलेलो आहोत. आणि उर्वरित राहिलेलं ग्रहपाठ बाकी आहे, तो आपल्या हातात आहे. आपण जर ठरवलं आगामी वर्षामध्ये 100 पाठ स्वामी चरित्र आपण करावेत प्रत्येकानं, 100 पाठ सप्तशती करावेत प्रत्येकानं, 100 पाठ रुद्र करावेत प्रत्येकानं. मुदत 1 वर्ष आहे. 60 वरचे दिवस सोडून द्या, 300 दिवसात या 3 सेवा 100 दिवसात निश्चितपणे तासाभरात तुम्ही करू शकाल. आणि ज्यांना लिहिता वाचता येत नाही पण त्यांना स्वामी सेवेची खूप संधी आहे की गेल्या 6 महिन्यात गुरुपौर्णिमेपासून पुण्या मुंबईसह देशात आणि राज्यात आणि जगामध्ये जो कोणी श्री स्वामी समर्थ जप 12 लक्ष पूर्ण करेल त्याचा योगक्षेम स्वामी चालवतील, त्याला कुठल्याही समस्या स्वामी महाराज निर्माण होऊ देणार नाहीत, त्या निपटून टाकतील. एवढं सामर्थ्य श्री स्वामी समर्थ जपात आहे. म्हणून आपण ज्यांना माहीत नाही त्यांनी आजचा हा मुहूर्त गुरुप्रतिपदेचा खूप शुभ आहे. आजच्या दिवसापासून आपण श्री स्वामी समर्थ जप लिखाणकाम करावं यथाशक्ती यथामती. आपण 12 लक्ष जप यथावकाश पूर्ण करून झालेला जप आपण पूर्ण लिहून गुरुपीठावर trimbakeshwar आणावं. तिथून आपण तो गाणगापुरी, पिठापुरी, कुरवपुरी आणि वाडीला पाठवणार आहोत. वाडी खरं तर ही दत्त महाराजांची राजधानी आहे आणि शतकापूर्वी वाडी येथे सद्गुरू पेटले महाराजांचं गुरुपद स्वामींनी कृष्णामाईच्या संगमावर तिथे घेतलेलं होतं आणि आहे. म्हणून तिथल्या नगरपालिका त्यांनी एक खूप मोठा पिठले महाराजांचा चबुतरा संगमावर बांधलेला आहे. ती सर्व सेवेकऱ्यांची स्मृती आहे, ऊर्जा आहे. आणि म्हणून आपण वर्षातून एकदा तरी या चार पीठांपैकी सवडीनं वाडीला जावं, तिथे एक दिवसीय पारायण गुरुचरित्र करावं. एक दिवस वर्षातून गाणगापूरला जावं, तिथे आपण श्री गुरुचरित्र पारायण करावं. पिठापूरला जावं, तिथे वर्षातून एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण करावं. हे एक नामी संधी भारतातल्या जगातल्या तमाम सेवेकऱ्यांना ही नामी संधी आपणाला मिळालेली आहे. या संधीचं कृपया आपण सोनं करावं. सक्ती नाही, परंतु इच्छेनुसार सवडीनुसार आपण यात भाग घ्यावा. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांना दत्त महाराजांना अन्नदान अधिक प्रिय आहे, म्हणून तेथे अन्नदान करण्याची पद्धत अनादिकालची आहे. गाणगापूरला सुद्धा प्राचीन कालापासून 5 घरं माधुकरी मागण्याची पद्धत अजूनही आहे. परंतु आपण जे समृद्ध असणारी माणसं आहेत त्यांनी तिथे अन्नदान करायला हवं, हा त्यातला अर्थ आहे. म्हणून आपण यात यथाशक्ती यथामती आपण त्यात आपला सहभाग कृपया नोंदवण्याचं करावं. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण गेल्या अनेक तासांपासून इथे आलात, आपणाला पुढील सेवाही करायच्या आहेत. ही पुण्यभूमी ऊर्जित अवस्थेत आहेत. या पुण्यभूमीत जो कोणी एक स्वामी चरित्र पारायण करेल, 11 माळा जप करेल, ती ऊर्जा त्याला घरापर्यंत ऊर्जित अवस्थेत ठेवेल, अशा अनुभूती आहेत. म्हणून आपण प्रत्येकाला सांगताना स्वामी सेवेचा स्वाद, स्वामी सेवेचं अनन्यसाधारण महत्त्व, ते चिंतामुक्त करणारं आहे, दुःखमुक्त करणारं आहे, माणसाला माणूस घडवणारं आहे आणि माणसातून माणसासारखा हो असं करणार आहे. यावर खूप बोलता येईल, परंतु यात 18 विभाग अत्यंत मौलिक महत्त्वाचे आहेत. यामध्ये मूल्य शिक्षण विभाग आमच्या गुरुजन प्रतिनिधींकडे सोपवलेला आहे. इथे जे गुरुजन प्रतिनिधी आलेले असतील, भगिनी पुरुष प्रतिनिधी, त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन नवी पिढी घडवणं, सन्मार्गाला लावणं, त्यांना पुंडलिक बनवणं, त्यांना श्रावणबाळ बनवणं, आपलं म्हातारपण, आपलं वार्धक्य हे पुढच्या पिढीच्या हातात आहे, म्हणून त्यांना घडवणं यासाठी हे गुरुजन क्रियाशील आहेत. त्यासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यामध्ये आपणाला पोचणं क्रमप्राप्त आहे. तर पुढचा विभाग प्रश्न उत्तर हा आहे. इथे अनेक आमच्या भगिनी आणि पुरुष प्रतिनिधी राज्यभर देशभर प्रश्नोत्तरं करतात. पैकी ज्या भगिनी राज्यात, देशात आणि इथे प्रश्नोत्तरं करतात त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. तेही विनामूल्य करतात. या कार्यातून एक पैसा कोणी घेत नाही आणि जे घेतील त्यांचा याशी संबंध नाही. म्हणून ही निरपेक्षता आणि प्रामाणिकता या कार्यानं जोपासलेली आहे. तिचा आपण कृपया सर्वांपर्यंत लाभ पोचू द्यावा हे कळकळीचं आव्हान. तर पुढचा विभाग या ठिकाणी आरोग्य विभाग आलेला आहे आणि आरोग्याचं काम आमचे डॉक्टर लोक cancer मुक्त जीवन, निरोगी जीवन राहण्यासाठी गेल्या 20 वर्षात आपण cancer वर संशोधनं केली आणि आज हायब्रीड अन्न खाऊन, चुकीचं अन्न खाऊन ती जागा विषारी औषधं, विषारी रासायनिक खतं शेतीला वापरल्यामुळं ती जागा cancer नं घेतलेली आहे. म्हणून cancer मुक्त जीवन जगण्यासाठी बिना वेदना, बिना केमो, बिना शस्त्रक्रिया असणारा हा दवा उपलब्ध आहे. आणि लवकरच आपण या कुंभापूर्वी श्री क्षेत्र trimbakeshwar परमपूज्य मोरेदादा हॉस्पिटल हे गोरगरिबांसाठी मोफत सेवा द्यायला तयार आहे. त्याचंही आपण दालन आणि त्याचं लोकार्पण सेवेकऱ्यांच्या हातून करत आहोत. म्हणून ही पण बाब सामान्य माणसांपर्यंत पोचणं क्रमप्राप्त आहे. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञांसह कायदेशीर सल्लागार प्रतिनिधी असतात, त्यांच्याकडे हे दोन विभाग दिलेले आहेत. या विभागाचा अंतरंग सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून त्यांच्यासाठी आपल्या वास्तूमध्ये निदान डोकं टेकल्यावर आपल्याला 4-5 घंटे डोकं टेकल्यावर झोप आली पाहिजे, त्याला खरा श्रीमंत माणूस आम्ही म्हणतो. आणि इथे बसलेले सर्वजण श्रीमंत लोक आहेत. या अर्थानं डोकं टेकल्याबरोबर त्यांना झोप येते, ते खरे श्रीमंत आहे. इकडे टाटा बिर्ला मोठी माणसं जी आहेत खूप झोपेच्या गोळ्या खाऊन त्यांना झोपा येत नाही रात्रभर, ते श्रीमंत नाहीत. म्हणून तुम्ही बसलेले सर्वजण श्रीमंत आहात असा आमचा दावा आहे. या सर्व बाबी, या सर्व भावना आपणापर्यंत पोचून आपण दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत लावण्याचं काम करावं. रोज एक कुटुंब आपण घडवावं. महिन्याकाठी 30 कुटुंबियांना स्वामी महाराजांचं कार्य आणि सेवा समजून सांगण्याचा आपण प्रयत्न केला तर तुमच्या कुटुंबाचा योगक्षेम स्वामी चालवतात हे लपून ठेवणारी बाब नाही. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत आणि समृद्ध केलेला विभाग आहे. आणि म्हणून या देशाला भारत माता उगच म्हणत नाही.
भारतीय भगिनींनाच भारत माता या उद्देशानं या देशात ओळखलं जातं. अमेरिका माता, जपान माता, जर्मनी माता कोणी म्हणत नाही. म्हणून भारतीय संस्कृती आणि वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, गोत्र, खंडोबा, दरवर्षी देवीचा सन्मान, खंडोबाचा सन्मान, त्यांचा आशीर्वाद, हे फक्त या मार्गातून सांगितलं जातं. अन्य मार्गात सांगतात की नाही मला माहीत नाही, परंतु कथा कीर्तनं खूप कानाला गोड लागतात. रामायण असेल, महाभारत असेल, शिवपुराण असेल, अन्य पुराण असेल, तेवढ्या मंडपापुरतं गोड वाटतं. तिथून उठल्यानंतर पुन्हा आपल्या समस्या एरे माझ्या मागल्या करतात. म्हणून या मार्गात डोकं दुखतं गोळी डोक्याची आहे, पोट दुखतं पोटाची आहे. सगळ्या आजारांचा दवा स्वामींजवळ तयार आहे. त्याचा आपण सहानुभूतीपूर्वक उपयोग करावा हे कळकळीचं आवाहन मी अधिक वेळ न घेता आपणाला पुढील सूचना मिळेपर्यंत आपणाला सर्वप्रथम सामुदायिकरित्या प्रार्थना घेऊ. प्रार्थनेनंतर आपणाला मुकुंदराव पुढचं नियोजन सांगतील. सर्वप्रथम प्रार्थनेनंतर मौनानं भगिनी दरबारात मुजरा न करता उभ्यानं स्वामींना नमस्कार करतील. नंबर 2च्या गेटनं पुरुष प्रतिनिधी येतील. समोर आपल्या गुरुप्रतिपदेचा महाप्रसाद सर्वांसाठी दिला जाणार आहे, परंतु त्याआधी आपण स्वामींचं दर्शन घ्यावं आणि जाता जाता आपण महाप्रसादाचं स्वीकार करावा, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.